घरोघरी जाऊन सगळ्यांसोबत संवाद करून अजून चांगलं वाटतं आहे आणि पार्टीबद्दल अजून चांगलं त्यांनी बोललं आहे की तुमच्याशिवाय आमच्याकडे पर्यायच नाही. सगळ्यात पहिला मुद्दा तेच होता त्यांच्याकडून. म्हणून आज आम्ही आता उदगीरला आलेलो आहे, सगळ्या घरोघरी चाललो आहे आणि सगळ्यांकडून चांगलाच प्रतिसाद भेटत आहे. आता मोदी सरकारने एवढे विकासाचे कामं केले ते सांगायला गेले तर खूप कमीच आहे. तसं लोकांना आता गरजेचं आहे पाणीचं आणि घरकुल हे व्यवस्था खूप चांगली केलेली आहे आणि मला असं वाटत नाही की खूप असं कमी केलेलं आहे काही गोष्टींमध्ये. म्हणून विकासाच्या मामलेमध्ये आपलं सरकार कुठेच मागे नाही आहे असं मला वाटतं. ते लीडपेक्षा जास्तच लीड आपण आणू असं मला असं वाटते. सुधाकर शृंगारे साहेबांना आपण बहुमताने निवडून येण्याची शक्यता खूप जास्त वाटते आहे आणि आपल्यासोबत आपली जनता आहे म्हणून मला काही टेन्शन नाही आहे काही गोष्टींचं. तर खूप चांगलं चाललं आहे. तेच म्हणणार की सुधाकर शृंगारे साहेबांनी आणि मोदीं साहेबांनी खूप आपल्या कार्य केलेलं आहे, निधी आणलेला आहे किंवा खूप काही घरकुलाची व्यवस्था आणलेली आहे, लेडीजसाठी खूप काही केलेलं आहे. तर त्या गोष्टींचं फक्त लोकांनी विकास कुठला होतो आहे, डेव्हलपमेंट कुठला होतो आहे या गोष्टींचा निर्णय घेऊन सगळ्यांनी वोटिंग करावं असं माझं म्हणणं आहे सगळ्यांना.